नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
विहिरीत पडून दोघा मुलांचा दुर्दैवी अंत. एकसंबा येथील घटना. रंगपंचमी खेळून पोहण्यासाठी गेलेल्या दोन मुलांचा तोल जाऊन विहिरीत पडल्याने दोन मुलांचा दुर्दैवी अंत झाल्याची घटना एकसंबा येथे बुधवारी 19 रोजी घडली. वेदांत संजू हिरेकुडे वयवर्ष 9 आणि मनोज काशीनाथ कल्याणी वयवर्ष 8 असं मृत मुलांची नावं आहे. सदर घडलेल्या घटनेमुळे होरेकुडे आणि कल्याणी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात झालेली आहे. या घटनेविषयी अधिक माहिती अशी की बुधवारी सकाळी रंगपंचमी खेळून बागेवाडी यांच्या शेतात असलेल्या विहिरीत वेदांत आणि मनोज दोघे आंघोळीसाठी पोहण्यास गेले होते. उशिरापर्यंत ते दोघेही घरी न परतल्याने कुटुंबियांनी त्यांची शोधाशोध सुरू केली. दरम्यान बागेवाडी यांच्या शेतात असलेल्या विहिरीजवळ कपडे, चप्पल आणि बादली आढळली. यावरून दोघे मुले विहिरीत पडल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. यावेळी गावातील काही तरुणांनी पाण्यात शोधाशोध केली असता दुपारी पहिला वेदांत हिरेकुळे याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. विहिरीत पाणी भरपूर असल्यामुळे मनोज कल्याणी याचा मृतदेह शोधण्यास अडथळा निर्माण होत होता. स्थानिकांनी विहिरीतील पाणी काढून सदलगा अग्निशमन दलाच्या जवानांना पाचारण केलं. तसेच अवाड येथील वजीर रेस्क्यू फोर्स जवानांना देखील पाचारण करण्यात आलं. सदलगा आणि अवाड येथील जवानांनी संयुक्तपणे मनोजचा मृतदेह शोधण्यास सुरुवात केली. सायंकाळी मनोज कल्याणीचा देखील मृतदेह सापडला. वेदांत संजू हिरेकुडे हा मूळचा केरूर गावचा रहिवासी असून आजोळ एकसंबा येथे आजोबांच्या घरी राहण्यास आणि शिक्षणासाठी होता. त्याचे वडील भारतीय सैन्य दलात आहेत. त्याच्या पश्चात आई, वडील आणि भाऊ असा परिवार आहे. तर मनोज कल्याणी याच्या वडिलांचं यापूर्वीच निधन झालंय. त्याच्या पश्चात आई, बहीण आणि आजी असा परिवार आहे.